आम्हाला गोड
बाळाचे ठोके कमी सांगितले होते. हा.
मारती राहायला नारळ.
येळभर तिकडच बाबा काळजी की आम्हाला.
पाणी बी कमी आहे बाळाला.
पाणी यार कसं आहे, आहे की देव, देव आहे की आपल्याला.
हा.
मारती राहायला म्हणलं तुला नारळ फोडून आणि
होय की.
हा.
फोडीन. काल फोडलं एक, म्हणलं जाणू मायला फोडलं तिला बी.
हा.
हा, गेले गेले म्हणले बाळाचे ठोके कमी आहेत.
बघते आहे का आजी?
मारती राहायला
मगापासून फोन लावायची होती आजी.
पुन्हा सोनोग्राफी करायला गेला हो.
सारखं आहे का तिला माया?
पुन्हा तिकडून येऊन तिने तपासलं, पुन्हा मग म्हणले
बघ कसली आहे माया, किती समजून सांगा ती. काय
करबाला जाय खरं
थंडी.
हा तीनदा तीनदा फोन करायली होती की.
आम्ही अन्न पाणी सगळं सोडत आहे.
काय?
सारखं काय बी काय बी मला ते माझं लेक गरीब आहे,
बघ, जेवली नाही आहे का?
हा, काय मग?
दुबळेचे आलो बेकार आहे, म्हणून माझ्या आतलं जळत किती बी दिल्यानं त्याला काय होतंय का?
तुला हसा काय होतंय का?
होय ना मग.
हा दे किती देणं असतंय म्हणून श्री त्यांनी काय इथं ठेवायचं साक्षी.
ते बी आता कामाला आहेत ना.
हा, ऊस तोडा आहे तर ते बिन.
आणो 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 लेकरा बायकाला घालायचं.
अहो मला तर माझे तर नुसतं हात पाय गळून गेले ती. ठोकेच कमी आहेत म्हणल्यास म्हणलं आताच मावा महिना लागलाय, लगेच कसे ठोके कमी आहेत म्हणले सरकारी दवाखाना आंबे जोगायला.
हा, मला वाटलं बाई आता ठोके कमी म्हणल्यास आता आणि डिलिव्हरीच्या वार्डात नेले म्हणल्यास
पुन्हा म्हणले सोनं
हा.
मला वाटलं आता शिजर करून बाळ काढतेत.
हा डिलिव्हरीच्या वार्ड
हा, नाही तसं चांगलं आहे म्हणले, अजून 10-12 दिवसांनी या म्हणले.
आता काय खरं नाही बाई म्हणलं. हा, किती जीव सुद्धा वाट
हम्म.
काय नाही, दूध प्यायचं
नाही बाबा, सारखे 5-5 मिनिटाला फोन लावायले मी.
आणि डबल केली सोनोग्राफी.
हा
लावलाच ना फोन, सारखं फोन लावला. आम्ही पण तिथंच होतो सोनोग्राफी तिथं.
हा, तिला त्या डिलिव्हरीच्या वार्डात नेल्यासच मला वाटलं आता बाळ काढून घेतेत म्हणलं,
किती भूक लागली, आलेले इकडे पैसे तिकडे पैसे,
नाही, ते पाणी कमी आहे, पाणी कमी आहे म्हणले.
ठोके कमी म्हणायलेत म्हणून. हा
आणि ती ही आहे पाणी कमी म्हणजे पाणी हे करते ना सारखं बाहेरचं खाण्यावर असते ना, त्याच्यामुळे पाणीच नाही. मग पाणीसाठी गोळ्या गोळ्या कुठल्या का साक्षी?
गोळ्या पावडर दिले ठीक आहे तिथे.
ये इकडे दाखव.
प्यायचा.
पावडरचे दोन हे डबे दिले तर पुन्हा गोळ्या दिल्या तर
हा
ते तीन टाइम पाणी प्या म्हणले तर.
पाणी वाढायचं. नारळ म्हणलं रोज नारळ पाणी दोन तीन प्या.
हा हा,
हा,
ते काय ते डबे तिने
रोज नारळ पाणी बी आणि पोटभर भाकर बी तिला खायला देत जा.
ते बाहेरच खाते कुरकुरे कुठं काय ऐकत नाही अगं, थोडंसं ऐकत नाही.
हा,
मी तिला किती वेळ सांगतो.
नाही नाही, तसं नाही द्यायचं तिला आता.
गोड हे खाता.
भाकर बी खायची,
ते काय तिथे पावडर पाणी वाढायचे आहे म्हणले, बाळाला पाणी भरपूर होते म्हणजे.
हे काय, हे गोळ्या आणल्या सगळ्या,
आणि 10-12 दिवसांनी दाखवाय आणले अजून.
सगळ्या गोळ्या आणल्या, गोळ्या आणल्या. तर ही बघू तिकडे, ही तीन टाइम ही पेच.
हे खा गं आता, पण हे खा म्हणे 3-4 टाइम खा म्हणे ती पावडर एक एक चमचा.
हा
भाकर खाऊ दे तिला होते
चांगलं असते दूध पित असते ती.
हा, भाकर खाल्ली आता.
भाकर खाऊ खाऊ.
काय खाल्लं का साक्षी?
काय खाल्लं?
काय खाल्लं
खा एक चमचा एक दोन चमचे.
आहे का?
खाते एक पोरीची तरी भाकर
खात
हो की पुडी आहे का?
गोड
हे तीन टाइम पुडी खायच्या. हो की पुडी आहे का? हे काढ.
आणि 2-4 एक एक पुढे 2 टाइम आहे रे ते.
एक एक भाकर खायची ग.
हा,
ते पुढे एक एक 2 टाइम आहे.
एक एक
आणि हे 3-4 टाइम खा म्हणे ती पावडर.
ते
ते 2 टाइम पाण्यात टाकून प्यायच्यात, नाहीतर मग दुधात टाकून तरी प्यायचे.
दोन टाइम दुधात टाकत पाण्यात.
हा 2 टाइम सकाळ संध्याकाळी.
दुधातच.
पाणी नाही तर पुन्हा नारळ पाणी आणले तर तिकडे नारळ ठेवले तर 4 नारळ आणलेत.
ना नारळ आणले ते किती काय 4 नारळ आणले.
रोजचं आणवाचे पोटी
मोसंबी आणल्या तर.
दुधातच प्यायचं.
पाणी प्यायचं.
आता कुठलं भेटतंय दूध?
हा
आता कुठं भेटतंय?
हा, पाण्यात बी जमतंय म्हणले, पाण्यात बी प्या म्हणले थोडं.
संध्याकाळी घेऊ की मग पाण्यात बिन तर ना, दुधाचं चांगला आहे.
नाही पण दुधात जरा शक्ती असते ना.
हा, दुधाचं चांगला आहे.
हा, दुधात चांगला आहे.
आ आ
कालच गेलता की आम्ही जत्राला.
हा कुठं? हा, आता हिची वाट बघत बसलीस ना तू.
हं. काय करावं आता, करमत आहे का आम्हाला तरी काय?
तिथं आम्ही दिवसभर तिथंच बाहेर बसला दवाखान्याच्या.
हं.
म्हणलं काय होतंय काय नाही. मी पण पहिल्यांदा ही दोघी जण गेल्यामध्ये.
फोन बी करीना, काय बी नाही, करमायले का आम्हाला तरी.
आम्हाला तर किती
किती आहेत पुढे आधी?
हं.
वाजले बाया.
किती आहेत बघ बरं.
एक इतकं औषध दिलं.
3 3 हा 10 आहेत का?
या देवाच्या ह्याच्या देवाच्या बायकोला म्हणले होते पण पाणी कमी आहे म्हणून.
10. होय.
म्हणजे म्हणते त्यात
हा, तरी पण चांगली निर्मल झाली ना डिलिव्हरी
हा,
हा म्हणते पाणी म्हणून तरी पण हिला सारखं नारळ आहे.
तिची. मग
एक दिवस अडकून सारखं पाणी पिती, एक नारळ पिती.
हा
ते
नाही र,
ते
नारळ पाणी आहे तर
चांगलं आहे का ते?
ते काय जण म्हणले, काय जण मी व्हिडिओ टाकला तर म्हणले दररोज पण नारळ पाणी पिणं चांगलं नसतंय, जड पाणी असतंय, म्हणून एक दिवस आड पाणी प्यायचं.
हा,
म्हणून मी विचार तिला, म्हणून हे केलं.
होय की मग.
मला कमेंट आलं त्या व्हिडिओ मध्ये,
हा,
आधी गिलास भरून आपलं पाणी प्यायचं.
म्हणजे रोज रोज पाणी प्यायचं नाही.
नारळ पाणीपेक्षा आपलं पाणी चांगलं असतंय.
आता
हा, एक दिवस आडच प्यायचं, ते दररोज प्यायचं नसतं चांगलं.
हा,
हे पावडर टाकलेलं पी पाणी.
दुसरं झालं नाही हो. तुम्ही बुद्ध
किती आहे? जास्त द्यायला लागतंय का नाही? थोडा आहे.
नाही, 4 टाइम त्या म्हणले चमचा चमच्याच्या अंदाजाने.
दहा काय होय.
हम्म.
तिथं कोणते आहे ते बाई तिथं माणसिका कोणती काय आहे
10 दिवसांनी या म्हणले ते आता.
जायचं पुन्हा
हो, 10 दिवसांनी या म्हणले दादा.
10 दिवसांनी.
फोन करून येतात जायचं जायचं पुन्हा.
हम्म.
ही 3 टाइम प्यायचं आहे ना?
गिलास होता की रे इथं गिलास.
हा, ही 3 टाइम, 3 बिन नाही, 3 बिन 4 बी टाइम प्या म्हणले ती.
हे प्यायचं, ही 2 टाइम प्यायच्या पुढे. हा, ग्लुकोज
काय नाही ते
चमच्यानं खा म्हणले, चमचा.
आहे ती, एनर्जीचं ग्लुकोज.
हा, गुडगुड.
तो गुट कुठं आहे ते
हा,
हा,
तिथं नाही काय
बाळाला पोषण होतंय म्हणले.
कळत आहे का काय म्हणायला ती? तिथं आजी लागली रडायला. तुझी माया बघते किती आहे माया आजीला, आहे का?
मग
तिचा पप्पा सुद्धा बघितलं तर किती करेल बाबा, माझ्या लेकराला असं झालं का म्हणून.
आणि 2 टाइम गोळ्या आहेत एक एक,
हा, हे पाय कसे लागले, चलायचं, ऐकायचं, सगळ्याचं, उठलं की बसायचं, ऐकत नाही थोडं पण.
आणि 2 टाइम 2 एक एक गोळ्या आहेत.
बघूया.
हे काय लिहिले ना मध्ये 2 टाइम एक एक.
हा, 2 टाइम एक एक गोळी
हम्म.
खात भाकर भाकर केलं खातलं की खाते.
ध्यान करून खा. खात नाही ती गोळी सुद्धा पोरगी. तिला नीट सांग आहे, खात नाही बघ गोळ्या ही टायमाला.
आता खायला तर तिला काळजी नसते. मी खा म्हटलं तरच खाल्ले बघा तिने महाग बी गोळ्या. माझं बी दुखायला बसले का नाही मी राहिल्या गोळ्या खायच्या मग.
ऐकत जरा मोठ्या गप बसती या, बोलत बी नाही.
नाही तू चाल.
चालतंय की भाकर खायला होते तिला, तिला पाकिट नीट कमायच्या.
आपण बी गोळ्या एवढ्याच खाऊ
हा.
आमच्या बी तसं खाता.
जेवण करून खा गोळ्या अजून.
नाही का नाही का?
खाल्लं होय की देवाच्या देवा.
हे संध्याकाळी ते आता एक किलो.
खा ना.
काय फिरायचं कामाचं काय सांगितलं का?
हा हा फिरा म्हणले म्हणजे एवढ्या हालचाल करताना तेवढं चांगलं आहे.
हालचाल करा म्हणलं. हा
म्हणजे असं एका जागा बसायचं नाही, एवढी हालचाल करताना तेवढं चांगलं असतं.
हा.
म्हणजे हे असं अंगा बसलं की पाय सुचते जास्त, असं जास्त बसलं तर.
हम्म.
बस की का चालली?
जाते की.
ते वजन करून
हा
ते
काय करायचं?
जास्त भार पडून बाळाचा ते.
ते गेली तिकडं.
हा
पोरी आहे कसा
कुठं गेली ती आता?
काढाली हाय बोलत.
कुणाचं तुमचं?
आमचं खाऊ खाव खाव लागलेले.
ती पिली की मग एक पुडी प्यायला
नाही आता संध्याकाळी सांगितले ना, संध्याकाळी जेवले द्यायचे ते.
जेवल्यास का आधी
जेवल्यास.
जेवायचं का आता?
त्यांना एनर्जी ती ग्लुकोज.
जेव
हा.
अगं मला हळदी दिदी
जेव की, जेव ना.
खा, जेव की पुन्हा औषध
हलत.
हळद नाही काय की बघा, रात्रीच संपली हळद.
खा. हा,
आणि ते
ते 10 रुपयाची आणलेली पुडी.
हा
बरोबर तरी खा. तेवढंच अवसर काय खाल्लं तिथं?
हा खा की,
उपाशी समोसे
हा, दोन समोसे खाल्ले.
अरे खा पोटभर
लय भूक लागली होती ना तिला म्हणून दिलं.
हा, सकाळी
तिखट खा की.
हा सकाळी उपास केला मग खा ना अजून जेव थोडं.
उपाशीच गेला आता इथून. आता नाही का.
पुन्हा जेवते की रात्री.
कवा तेवढ्या नसतं काय होत खायचं. ती सांगते आजी.
तिला भूक लागली साहेबूला, खा साहेब तू बी.
हा, खाते नाही, भूक लागली मला बी लय.
हा आता आम्ही मित्र, आता मी जेवलोय, मला मात्र लय भूक लागते ती बेकार.
तर गेलता होता. आता भाकरी शाकायला त्या कबाई करायली भाकरी मला ताजी कर.
हा हे काय मावशीने भाकरी केल्या की सगळ्या येऊच तर. मावशी पण सारखं फोन लावायला लागली होती, म्हणाली होती साक्षी कसं झालं काय झालं, मी सांगितलं.
काय करावं बाबा आता, करावंच लागते.
हा किती आहे माया आजीला का नाही कळलं का साक्षी रडायला लागली काय? हा आणि तू हस.
हा, आई रडाय ती हसत बघ आणि म्हणते उगाच रडते ही म्हणते, उगाच तिच्या मनाला काहीतरी वाटल्याशिवाय रडते का?
हा हा कळतंय का तुला? जेवण हे करा सगळे बर का.
म्हणली आई किती म्हणली मी साक्षीला सांभाळायला शाळेत, म्हणले तिच्या मायबाप ऊस तोडीला गेले तर म्हणले मी तेलाची चपाती एक करून देते त्या साक्षीला आणि चहात बुडवून खा साक्षी, म्हणजे भूक लागत नाही असे म्हणते ते म्हणली.
हा
आणि साक्षीचं माझ्या काय दुखायला म्हणून विचार करायली.
जेवा सगळेजण.
हो.
हम्म
स्वयंपाक झाल्यानंतर जेवायचं आता.
हो.
फाईल दाखवायलीस का आईला?
हम्म तिला वाचा येते ना, ती बघायला असेल.
हा हा हो चल.
<laughs>